आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जीवनात कृष्ण पक्ष आल्यावर त्याच्या अंधकारात कशा प्रकारे धर्माचा सरळ मार्ग निर्माण केला पाहिजे हाच आदर्श आता आपल्याला स्थापित करायचा आहे. महाराज राम आज सारा समाज तुमच्याकडे पाहत आहे. यासाठी नवनवीन कीर्ती मानदंड स्थापित करण्याचं उत्तरदायित्व आता तुमच्यावर आहे. निष्क्रियता सोडून आता तुम्हाला क्रियात्मक कर्माच्या पथावर चालायचं आहे. खरे सांगितलं महाराज जनकांनी की हेच मानव कर्तव्य आहे आणि हाच मानव आदर्श. जीवनात कृष्ण पक्ष आल्यावर त्याच्या अंधकारात कशा प्रकारे धर्माचा सरळ मार्ग निर्माण केला पाहिजे हाच आदर्श आता आपल्याला स्थापित करायचा आहे. महाराज राम आज सारा समाज तुमच्याकडे पाहत आहे. यासाठी नवनवीन कीर्ती मानदंड स्थापित करण्याचं उत्तरदायित्व आता तुमच्यावर आहे. निष्क्रियता सोडून आता तुम्हाला क्रियात्मक कर्माच्या पथावर चालायचं आहे. या वैराग्याच्या काळात महाराज जनकांनी कर्माचा जो उपदेश केला आहे तो मोठा गूढ तत्व आहे. वैराग्याची ही परिभाषा हृदयराज जनकांसारखा परमज्ञानीच करू शकतो, ज्यामुळे रागही नाही सुटणार आणि त्याचं बंधनही नाही होणार. हे परमज्ञान राम यांचं मनन कर.